नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होणारे मस्त कुरकुरीत अप्रतिम चवीचे मेदूवडे. हे मेदूवडे आपण 2 कच्चे बटाटे आणि 1 कप रव्यापासून करणार आहोत. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी आयत्या वेळी आपण हे मेदूवडे करू शकतो आणि तरीही हे मेदूवडे चवीला अप्रतिम लागतात. आपल्या चॅनलवर अशाच साध्या सोप्या पद्धतीने नाश्त्यासाठीच्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज आपण पाहू शकता. चला तर मग आजच्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. मेदूवडे करण्यासाठी इथं मी 2 कच्चे बटाटे घेतलेले आहेत. बघा, मध्यम आकाराचे बटाटे आहेत. बटाटे मी आधी स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर मी बटाट्यांची सालं काढून घेतलेली आहेत. आता आपल्याला बटाटा अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे. बटाटा किसून झाला की किस आपण लगेचच पाण्यात घालायचा आहे, म्हणजे तो काळपट पडणार नाही. दोन्ही बटाटे किसून झाले, त्यानंतर मी तयार किस असा पाण्यामध्ये ठेवलेला आहे. आता आपल्याला हा बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे यातलं सगळं स्टार्च निघून जाईल. 2 ते 3 वेळा आपण पाण्याने हा किस धुवून घेणार आहोत. धुवून घेतल्यानंतर आपण यातलं पाणी सगळं निथळून काढायचं आहे. अशा पद्धतीने घट्ट पिळून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घेतलेला बटाट्याचा किस बाकी तयारी होईपर्यंत आपण पाण्यातच ठेवायचा आहे. त्यानंतर इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घातलं आहे. अर्धा टीस्पून राई घालायची. राई छान फुलू द्या. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, म्हणजे आपली फोडणी करपणार नाही. राई तडतडली की यामध्ये आपण अर्धा टीस्पून जिरं घालायचं. जिरं पण फुलू द्या आणि मग 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं मी अशी बारीक चिरून घातलेली आहेत. थोडा वेळ आपण फोडणी अशा पद्धतीने फिरवून घ्यायची आणि मग एक कमी तिखट असलेली हिरवी मिरची मी अशी बारीक चिरून घातलेली आहे. आपण आता ही फोडणी थोडा वेळ परतून घेऊया आणि यानंतर आपण यामध्ये पाव टीस्पून हिंग घालायचा. हिंग पण आपण फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. फोडणी परतून झाले, आता आपण यामध्ये 2 कप पाणी घालूया. सगळी साहित्य आपण एकाच कपने मोजून घ्यायची, म्हणजे मग आपलं प्रमाण अजिबात चुकत नाही. आता या पाण्याला उकळी येऊ द्या. यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, चमच्याने मिक्स करून घेऊया आणि अर्धा टीस्पून किसलेलं आलं घातलेलं आहे. आलं घातल्यामुळे मेदूवड्याला अजून छान चव येते. सगळे साहित्य पुन्हा एक वेळ मिक्स करूया आणि याला उकळी येऊ द्या. बघा, पाण्याला मस्त उकळी आले. आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घट्ट पिळून घेतलेला बटाट्याचा किस घालायचा आहे. यातलं सगळं पाणी काढूनच आपण बटाट्याचा किस घालणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियम करूया आणि बटाट्याचा किस पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने बटाट्याचा किस घातल्यानंतर पुन्हा आपण 1 ते 1.5 मिनिट बटाट्याचा किस शिजवून घेणार आहोत आणि मगच आपण पुढची तयारी करायची.
बटाट्याचा किस शिजलेला आहे. 1-1.5 मिनिट मी छान शिजवून घेतला आहे. आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही आहे, अर्धवट शिजेल इतपतच शिजवून घ्यायचा आहे. मग आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि यामध्ये आपण 1 कप बारीक रवा घालायचा आहे. एका हाताने चमच्याने ढवळत राहायचं, दुसऱ्या हाताने थोडा थोडा रवा घालायचा, म्हणजे त्यामध्ये जास्तीच्या गुठळ्या होत नाहीत. पाण्याला उकळी आलेली असते, हे मिश्रण पटकन घट्ट व्हायला सुरुवात होतं, म्हणून गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आणि मग अशा पद्धतीने आपण चमच्याने जर कुठे गुठळ्या झाल्या असतील तर त्या आपण मिक्स करून घ्यायच्या आहेत. बटाटा आपण अर्धवट शिजवून घेतला आहे. रव्यामध्ये मिक्स केल्यानंतर आपण याला वाफ काढणार आहोत, त्यामध्ये बटाटा पूर्णपणे शिजला जातो. जर कुठे गुठळ्या झाल्या असतील तर त्या चमच्याने अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या आहेत. आणि एखादी गुठळी राहिलीच तर आपण पुन्हा हे मिश्रण हाताने मळून घेणार आहोत, तेव्हा ती आपोआप मोडली जाते. बघा, हे मिश्रण लगेचच असं घट्ट झालेलं आहे, कढईपासून वेगळं होत आहे, त्याचा व्यवस्थित गोळा होतोय. आपण यामध्ये 1 कप रवा घातला होता आणि 2 कप पाणी आणि 2 बटाट्याचा किस म्हणजे बरोबर 1 कप होईल असं आपण प्रमाण घेतलेलं आहे. सगळी साहित्य एकाच भांड्याने मोजून घ्यायची, म्हणजे आपलं प्रमाण अगदी व्यवस्थित राहतं. आता आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि बंद गॅसवर यावर झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ काढून घेऊया आणि मगच आपण पुढची तयारी करूया. तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊया. त्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये आपण 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालूया. बघा, लसूण पाकळ्या मी अगदी लहान घेतलेल्या आहेत, खूप जास्त लसूण घालायचा नाही आहे, नाहीतर मग चटणीला फक्त लसणाचीच चव लागेल. यानंतर आपण यामध्ये 3-4 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. मूठभर कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि गरजेनुसार पाणी घालून चटणी जशी तुम्हाला सैलसर किंवा घट्टसर हवी असेल त्यानुसार बारीक वाटून घ्या. आपण वाटून घेतलेली चटणी इथं मी एका भांड्यात काढून घेतलेली आहे. आता आपण या चटणीवर फोडणी घालूया. 2 टीस्पून तेल गरम करून घेतलं, यामध्ये अर्धा टीस्पून राई घालायची. राई छान फुलू द्या. राई फुलली म्हणजे फोडणी छान खमंग बसते. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतली आहेत आणि थोडासा हिंग घालायचा. फोडणी थोडा वेळ आपण चमच्याने फिरवून घेऊया अशा पद्धतीने आणि तयार फोडणी आपण चटणीवर घालायची आहे. फोडणी आपण चटणीमध्ये मिक्स केली म्हणजे आपली चटणी सर्विंगसाठी तयार आहे. बघा, मी चटणीची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, ना जास्ती सैलसर आहे ना जास्ती दाटसर आहे. आता आपण पुढची तयारी करूया. 5 मिनिटं वाफ काढून घेतलेलं मेदूवड्याचं मिश्रण इथं मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. बघा, हे मिश्रण पूर्णपणे गार झालेलं नाही आहे. आपल्याला हे गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. सपाट तळाचा ग्लास किंवा तांब्या घ्या आणि त्याने असं रगडून हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. आपल्याला यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. मिश्रण गरम असेल तरच ह्या गुठळ्या मोडल्या जातात. 3 ते 4 मिनिटं तरी आपण असं हे मिश्रण मळून घेणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित चिकट होईल.
असं आपण छान एकजीव करून घेतलं म्हणजे जेव्हा आपण वडे तळतो तेव्हा ते तेलात फुटत देखील नाहीत, कारण हे मिश्रण आपण रव्यापासून तयार केलेलं आहे. 2-3 मिनिटं ग्लासने मिश्रण रगडून झाल्यानंतर हाताने अशा पद्धतीने पुन्हा 2-3 मिनिटं मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला व्यवस्थित चिकटपणा येतो. तुम्हाला जरी हे थोडंसं सैलसर वाटत असेल तरीही ते व्यवस्थित होतं, कारण अजूनही हे गरम आहे. हाताला जर हे मिश्रण चिकटत असेल तर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग हे मिश्रण मळून घ्यायचं. बघा, मी मिश्रणाचा असा गोळा तयार करून घेतलाय. आधी आपण हात स्वच्छ करून घेऊया आणि मग वडे करूया. दोन्ही हाताला तेल लावून घ्यायचं आणि मग आता आपण वडे तयार करून घेऊया. तेल लावलं म्हणजे मिश्रण हाताला चिकटत नाही. मेदूवडे जसे तुम्हाला लहान मोठे हवे असतील त्यानुसार तुम्ही याचा गोळा तयार करून घ्या, पण मी म्हणेन मध्यम आकाराचेच करा, खूप जास्त मोठे करू नका. तयार गोळा हातावर रगडून घ्यायचा म्हणजे तो छान एकसारखा होतो, त्याला चिरा जात नाहीत. जर कुठे कडेने चिरा गेल्याच असतील तर त्या मिटवून घ्यायच्या आहेत आणि मग बोटाला तेल लावून असा मध्ये होल करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि मग आपण अशा कडा एकसारख्या करून घ्यायच्या. बघा, सुंदर असा आपला मेदूवडा तयार आहे. आपण अजून एक मेदूवडा करून बघूया. तयार मिश्रणाचा गोळा घ्यायचा, हातावर मस्त गोल फिरवून रगडून घ्यायचा आणि मग त्याला असा मेदूवड्यासारखा होल करून घ्यायचा आहे. कडा एकसारख्या करून घ्यायच्या म्हणजे मग तेलात विरघळणार नाहीत. अशाच पद्धतीने आपण आधी सगळे मेदूवडे करून घेऊया आणि मग तळूया. बघा, हाही सुंदर असा वडा तयार झालेला आहे. मेदूवडे तळण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय आणि आता आपण यामध्ये एक एक करून मेदूवडे घालूया. तेलामध्ये मावतील एवढेच आपण वडे घालायचे आहेत. मेदूवडे तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम हवं. एकदा का मेदूवडे तेलात सोडले की आपण याला 2 ते 3 मिनिटं अजिबात टच करायचं नाहीये. तेलामध्ये मेदूवडे व्यवस्थित सेट होऊ द्यायचे आहेत आणि मगच आपण ते पलटणार आहोत. मेदूवडे तळण्यासाठी आपल्याला तेल चांगलं कडकडीत गरमच हवं. आपल्या शेगडीला 2 बर्नर असतात, एक खूप मोठा पेटतो आणि एक त्यापेक्षा लहान असतो. जो बर्नर लहान पेटतो त्यावरच आपण हे मेदूवडे तळून घेणार आहोत, पण गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. जर कमी फ्लेमवर मेदूवडे तळाल तर हे मेदूवडे तेलामध्ये फुटू शकतात, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे. आणि जर तुम्ही मोठ्या फ्लेमच्या बर्नरवर वडे तळणार असाल तर गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. आता आपण 2 ते 3 मिनिटं वडे सेट होण्याची वाट बघूया आणि मगच वडे पलटूया. 2-3 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाऱ्याने अलगद मेदूवडे पलटून घेऊया. बघा, तळाला अजिबात चिकटलेले नाही आहेत. जरी हे मेदूवडे तुम्हाला एकमेकांना चिकटलेले दिसत असतील तरीही ते अगदी व्यवस्थित मोकळे होतात. गॅसची फ्लेम मी हायच ठेवलेली आहे. बघा, आता एक एक करून आपण हलक्या हाताने मेदूवडे पलटून घेऊया, पण त्याआधी मेदूवडे सेट व्हायला द्यायचे आहेत, मगच पलटायचे आहेत. सगळे मेदूवडे एकमेकांपासून वेगळे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
मेदूवडे तळताना फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. जेव्हा आपण मेदूवडे तेलात घालतो तेव्हा तेल चांगलं कडकडीत गरम हवं आणि मग गॅसची फ्लेम मिडियम टू हाय करूनच आपण हे मेदूवडे तळून घ्यायचे आहेत, तरच मेदूवडे छान होतात. कारण आधी आपण रवा आणि बटाटा शिजवून घेतलेला आहे, आपल्याला मेदूवडे फक्त कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. जवळपास 6-7 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपल्या मेदूवड्यांना मस्त हलका सोनेरी रंग आलेला आहे. थोड्या थोड्या वेळाने मी असे मेदूवडे वरखाली करत मस्त एकसारख्या रंगावर तळून घेतलेले आहेत. अगदी छान एकसारखा रंग आलाय. यापेक्षा जास्ती रंग येईपर्यंत तळायचे नाही आहेत, मग ते करपले जातील. आता आपण हे मेदूवडे तेलातून काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकही मेदूवडा आपला तेलात फुटलेला नाही आहे. तेलही बघा अगदी स्वच्छ आहे आणि मस्त एकसारखा रंग आलाय. मेदूवडे मस्त आतून पोकळ आणि बाहेरून कुरकुरीत होतात. आता आपण हे मेदूवडे तेलातून काढून घेऊया. सेम पद्धतीने आपण दुसऱ्या वेळचे पण मेदूवडे तळायचे आहेत. आधी गॅसची फ्लेम हाय करायची, तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मगच आपण तेलामध्ये मावतील एवढे मेदूवडे घालून तळून घ्यायचे आहेत. दुसऱ्या वेळचे मेदूवडे पण तळून झालेत, मस्त एकसारखा रंग आलेला आहे. बघा दोन्ही बाजूनी मस्त शेकले गेलेत. आता आपण हेही मेदूवडे काढून घेऊया आणि टिश्यू पेपरवर ठेवूया, म्हणजे जास्तीचं तेल टिश्यू पेपर शोषून घेतील. हे मेदूवडे अजिबातच तेलकट होत नाहीत. बघा किती छान दिसत आहेत. अशाच पद्धतीने राहिलेले मेदूवडे देखील तळून घेऊया आणि मग गरम गरम सर्व करूया. तयार मेदूवडे इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि सोबतच आपण तयार केलेली चटणी. बघा सगळेच्या सगळे मेदूवडे अगदी छान झालेत आणि मस्त कुरकुरीत झालेले आहेत. मेदूवडे तळून 15-20 मिनिटं झालेत तरी मस्त कुरकुरीत आहेत. बघा आतून मस्त जाळीदार आणि पोकळ झालेले आहेत. अजिबात हे मेदूवडे जड होत नाहीत, मस्त हलके आणि कुरकुरीत होतात आणि चटणीसोबत तर चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही चटणीशिवाय देखील खाऊ शकता. अशाच पद्धतीने हे कच्च्या बटाट्याचे मेदूवडे घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडले तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.